नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही भागांमध्ये मोठ्या विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये, महाराष्ट्रात कोणत्या बा जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आज पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीला सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून वातावरणातील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, लातूर, धाराशिव, बीड आणि कोल्हापूरच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्याचसोबत कोकणातील मुंबई, पुणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या कोकणपट्ट्यातील इतर भागामध्ये ढगाळ वातावरण आज आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे या भागात आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. त्यासोबत महा उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये दुपारपर्यंत वातावरण सामान्य राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री वातावरण थोडेफार बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल व तसेच उत्तर महाराष्ट्रात बहुतांश भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात हा पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल तर काही भागात तापमानात उष्ण वाढ असेल. मात्र आज रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस फार काही मोठा नसेल, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असेल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नाशिक, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र रात्री दरम्यान मध्यम ते हलक्या पाऊस होऊ शकतो. मात्र उद्यापासून म्हणजेच बारा आणि तेरा जूनपासून राज्यातील पावसाचा जोर हा काही प्रमाणात वाढणार आहे. तर तेरा तेरा जून ते एकोणीस जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी होऊ शकते. या दरम्यान काही भागात मोठ्या मोठ्या जळ स्वरूपाचा पाऊस देखील राहू शकतो. एकंदरीत आज आणि उद्या पुढील अठ्ठेचाळीस तास हे राज्यासाठी ढगाळ वातावरणासह आणि व काही भागात जोरदार पाऊस असणार आहे. मात्र तेरा ते एकोणीस जून दरम्यान हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. ही होती मित्रांनो आजची हवामान अपडेट. तर मित्रांनो, वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या कृ महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वातावरणातील अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.